ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमदार प्रकाश आवाडेंच्या निषेधार्थ तारदाळ बंदला चांगला प्रतिसाद. प्रसाद खोबरेंनी दिले आवाडेंना ओपन चॅलेंज. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे शनिवारी आमदार प्रकाश आवाडे यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेधार्थ आज सोमवारी दिनांक 12 फेब्रुवारी रोजी ग्रामस्थांनी गाव बंद ठेवून आमदार प्रकाश आवाडे यांचा निषेध केला.
तारदाळ ग्रामपंचायतीने डीकेटी संस्थेला 10 एकर जागा क्रीडांगणासाठी सार्वजनिक वापरासाठी भाडेतत्वावर दिली. या जागेवरती बंदिस्त संरक्षक भिंतीच्या शुभारंभ प्रसंगी आमदार प्रकाश आवाडे आले असता सदर जागेवरती बंदिस्त संरक्षण भिंत करू नये अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली होती. यावेळी आमदार प्रकाश आवाडे व तारदाळ ग्रामस्थ यांच्यामध्ये शनिवारी शाब्दिक चकमक उडाली होती. यावेळी आमदार आवाडे यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे नगरचा उल्लेख झोपडपट्टी असा केल्यानं व गुन्हा नोंद करण्याची अरेरावी भाषा केल्याने तेव्हापासून तारदाळ ग्रामस्थांमधून त्यांच्या विरोधात सोशल मीडियावर तीव्र संताप व्यक्त होतोय. याच अनुषंगाने तारदाळ ग्रामस्थांच्या वतीनं सोमवारी तारदाळ गाव बंद ठेवून आमदार प्रकाश आवाडे यांचा छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी प्रसाद खोबरे म्हणाले, कलेक्टर यांनी गावातील गरीब कुटुंबाला दिलेले एकूण 110 प्लॉट्स प्रकाश आवाडे यांनी संस्थेच्या माध्यमातून अतिक्रमण केलेले आहेत, ते सुद्धा आम्ही ग्रामस्थ त्यांच्याकडून काढून घेणार आहोत व तारदाळच्या जनतेने स्वातंत्र्याच्या काळात इंग्रजांना देखील तारदाळमधून गावाबाहेर काढलेली ही जनता आहे. त्यामुळे घरात बसून आम्ही काही करत नसून रस्त्यावर उतरून ही लढाई लढणार असल्याचे ओपन चॅलेंज प्रसाद खोबरे यांनी आमदार आवाडे यांना दिलं.
सांगतो, हे दुखणं 2 दिवसाचं नाही, गेली 40 वर्षाचं हे दुखणं आहे. 40 वर्ष ही फॅमिली तारदाळचं असं रक्त शोषून घ्या लागल्या. 40 वर्षापूर्वी प्रथम यांनी आपल्या तारदाळला 700 एकर जागा इंडस्ट्रीला अक्विशन केली आणि ते ठराव 40 वर्षापूर्वीचा कोल्हापूरच्या डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये यांच्या नावाचा ठराव आहे. तिथं तारदाळमध्ये 700 एकरमध्ये खंजिरी इंडस्ट्रियल इस्टेट हे इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटचं अक्विशन केलं. आणि आपल्याला सगळ्यांनी माहित पाहिजे की ते 700 एकराला 7/12ला इतर अधिकारात नाव सुद्धा त्या इंडस्ट्रियल इस्टेटचं लागलेलं होतं. पण त्यावेळी एक देव माणूस आमासनी गावाला भेटला, कारण त्यावेळी गावाची ताकद आपली हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जायची ताकद नव्हती. पण देशभक्त रत्नाप्पा कुंभारनी त्यावेळी आपले स्वतःचे सगळे वकील दिले आणि ती केस लढून ती 700 एकर जागा अण्णांच्या ताकदीवर आमच्या गावानं त्यांच्या अंडा आपण हिसकावून घेतलेली आहे. अजून सुद्धा तिथं अजून 25 एकर आणि 30 एकरचं अजून सुद्धा ते पिढा लागलेत आमच्या गावाला. ते इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेट ते नाव जरी खंजिरी असलं तर त्याचं मालक सर्वस्व ही आवड आहे त्या इंडस्ट्रीलचं, हे आपल्याला माहित पाहिजे. त्यानंतर त्यांनी आपल्या तारदाळच्या गायरांवर डोळा ठेवला. ह्यांचे जमीन म्हटली की यांचे भयानक मोठे त्याच्यावर लक्ष असतंय सगळीकडं. आमचं 110 एकर सगळं गायरान यांनी गुंडाळून घेतलं आणि गुंडाळून घेतल्यावर त्यावेळी सुद्धा देशभक्त रत्नाप्पांना कुंभारनी स्वतः सुप्रीम कोर्टापर्यंत आपले वकील देऊन ती केस खेळली आणि ते केस खेळल्यावर त्यात असं ठरलं की तुम्ही कुठलं कॉलेज काढणार आहे, तर बीपीएड कॉलेज काढणार आहे. मग बीपीएड कॉलेज काढायसाठी जागा किती लागत्या, तर बीपीएड कॉलेज 20 एकर जागा असल्याशिवाय त्याला परमिशन मिळत नाही. 10 एकर जागा इमारतीसाठी आणि 10 एकर जागा क्रीडांगणसाठी असं त्यावेळी ते ठरलंय द्यायचं. आणि त्या पद्धतीनं त्यांचं 90 त्या 110 एकराला आपल्या डीकेटीचं नाव लागलं होतं सातबाराला, आपल्या टोटल तारदाळच्या सातबाराला. त्यावेळी सुद्धा ते 90 एकर सातबारावरचं नाव आमच्या गावच्या लोकांनी आणि देशभक्त रत्नामानांच्या ताकदीनं ते आपण त्यावेळी सर्वांनी कमी करून घेतलेलं आहे. त्यावेळीचे सरपंच असतील, सदस्य असतील. त्यानंतर हे असंच परत यांनी बळकावतील म्हणून आदरणीय प्रकाश खोबरे सरपंच असताना ती जागा त्यात गायरान करायचं गायरानमध्ये प्लॉटिंग करायचं ठरलं आणि 45 एकरात त्यावेळी जे गावात जेवढी रेशन कार्ड होती, ज्याला प्लॉट पाहिजे आहे, ज्यांनी मागणी केली त्या सगळ्याचनी त्यावेळी प्लॉट त्यावेळी फक्त 11-11 रुपये भरून घेतले होते आणि त्यावेळी तो प्लॉट आपला सगळ्याचनी तो मिळालेला आहे. आणि असं मिळालेलाच कलेक्टरनं दिलेले प्लॉट आमच्या संदायत्याला आहेत. आणि हे परवाचे हे आमदार त्या दिवशी आपण त्यांची भाषा ऐकलो असेल, ह्या लोकांनी पैसे खाऊन इथं झोपडपट्टी वसवल्या, ही यांची भाषा ही शोभत नाही. यांची गुंडगिरीपेक्षा बी भाषा यांची मोठी आहे. हे दुसऱ्याला गुंडाला संरक्षण, गुंडाबद्दल हे अगदी विधानसभेत बोलतात, पण स्वतःच यांचं वर्तवणूक गाव गुंड म्हटल्यापेक्षा शहर गुंडापेक्षा बी यांचं वर्तणूक फार मोठं यांचं वर्तणूक आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निश्चित करतो. आज आमच्या गावाला फक्त यांनी पेडायचं ठरवलंय. आपल्या गावाला तिथं पार्कमध्ये जी जागा घेतल्या शेतकऱ्यांची फसवून, ती जागा सुद्धा कुठल्या पर्पजसाठी घेतली होती, ती जागा पहिला स्टील इंडस्ट्रीनं जागा घेतली होती आणि त्यांच्याकडनं यांनी कमी पैसे घेऊन ती जागा खरेदी केल्या आणि आज बी तिथं कारखाना उभा केलेत. आम्ही ज्यावेळी ती बीपीएडला गावानं जागा दिली, जे ज्यावेळी शासनाचा नियम असा असतोय, ज्यावेळी तुम्ही ते प्रपोज बदलणार, तुम्ही तिथं दुसरं काय करणार, त्यावेळी ती जागा सोडण्यात यावी असा शासकीय कायदा आहे. आम्ही त्यासाठी तर ते काढून घ्यायचा आम्ही प्रयत्न करणारच आहे. यांनी किती दिवस ताकदीवर यांच्या तटवित्यात ते बी आमचं गाव आता बघलच. अखंड गाव ह्यात सहभागी झालेला आहे ह्या ह्याच्यात आणि नक्कीच भविष्यात. आणि हे नव्हते, आज त्यांच्या अनेक संस्था आहे, त्या संस्थेत बी तेच आहेत. त्या संस्थेमध्ये आमच्या कलेक्टरनी दिलेले 110 प्लॉटवर या आवाड्यांना अतिक्रमण केलेलं आहे आमच्या गरिबांच्या प्लॉटवर. आणि ह्यो आमच्या गावाला झोपडपट्टी आणि गरीब समजतोय, ह्याची लायकी नाही आमच्या गावात येऊन मत मागायची. ते कसल्या तोंडाने आमच्या गावात येऊन मत मागणार आहे? जर झोपडपट्टीवाल्यांच्याकडे मत तू मागणारच कसं, असा आमचा ह्या गावचा सवाल आहे. आणि मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि ते काय तर बोलल्यात, कोण तर घरात बसून बडबडतोय, कोण घरात बसत नाही. तारदाळचा किमतीचा इथं स्वातंत्र्याच्या काळात इथं इंग्रजांनी गावाच्या बाहेर पाठवलेली तारदाळची लोकांनी ही तारदाळची अवलाद आहे. घरात बसून इथं काय चालत नाही, ओपन आहे आम्ही. तुम्हाला काय बघायचं आहे ते बघून घ्या, माझं चॅलेंज देतो, एवढंच सांगतो आणि थांबतो.
दिवसापूर्वी तारदाळमध्ये विद्यमान आमदार प्रकाश आवाडे यांनी जे तारदाळच्या ग्रामस्थांच्या बद्दल जे काय अशोभनीय वक्तव्य केलं त्या निषेधार्थ ग्रामपंचायत व सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व पक्षांच्या वतीनं आज तारदाळ बंद ठेवून त्यांचा आज निषेध इथं आपण व्यक्त करतोय. येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायत आणि सर्वच गावातील सर्व पक्षीय लोकांच्या कमिटी मार्फत आपण कायदेशीर लढाई त्या गायरान म्हणजे गायरांमधील जे काही अतिक्रमण बीपेड कॉलेजच्या आवाडेंच्या समर्थकांच्यातून चालू आहे त्याला विरोध करण्यासाठी आणि कायदेशीर लढाई आपण ह्या पुढं आणि रस्त्यावरली पण लढाई वेळ पडली तर आपण लढाई चालू ठेवणार आहे. यासाठी प्रहार संघटनेचं उद्यापासून इथं चौकामध्ये अमरण उपोषण त्यासाठी अतिक्रमण काढण्यासाठी सुरुवात होणार आहे. त्यासाठी गावचा सगळ्यांचाच पाठिंबा राहील. आणि खरं तर पोलीस प्रशासनानं सुद्धा ह्या वेळेला आमचे म्हणणं न ऐकून घेता आम्हाला जरा सुद्धा त्या गोष्टी त्यांनाच न सांगता का ते कंपाऊंड चालू करायला त्यांचंच समर्थन आहे. त्यासाठी त्यांचा सुद्धा आम्ही या गावस्थांच्या वतीनं धिक्कार करतो, कारण चुकीच्या पद्धतीनं पोलीस प्रशासन आवाड्यांना पाठीशी घातलं जात आहे. कारण मला वाटतं गावाला त्यांनी सपोर्ट करायला पाहिजे. गावानं ठराव केलाय, गावानं ठरवलंय की बाबा तिथं गाव त्या गारांमध्ये कुठलंही अतिक्रमण कुठल्या संस्थेकडून होता कामा नये आणि होत असताना सध्या त्यांच्या समोरच तिथं बांधकाम होत असताना ते त्यांच्याकडून थांबवलं जात नाही, कारण आम्हाला थांबवलं जात आहे. यासाठी त्यांचं सहकार्य भविष्यात आम्हाला मिळावं एवढी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो.
2 दिवसापाठीमागं विद्यमान आमदार प्रकाशरावजी आवाडे साहेब यांनी गावातील ठाकरेनगर वस्तीला झोपडपट्टी असे संबोधले. हे त्यांच्या पदाला आणि त्यांना न शोभणारं वक्तव्य आहे. गावाच्या विकासासाठी शासनानं ठेवलेलं गायरान, त्या गायरानाबद्दल त्यांनी तिथे जे कंपाऊंड घालत आहेत ते सुद्धा त्यांनी थांबवणं आणि तिथं गावकऱ्यांना सहकार्य करणं हे त्यांच्याकडून अपेक्षित असताना ते न थांबवता ते काम चालू ठेवणं, गावाशी कुठल्याही प्रकारची सल्लामसलत न करता, गावाला विचारात न घेता, गावातील नेते मंडळी असतील किंवा ग्रामपंचायत असेल, प्रशासन असेल, यांना विचारात न घेता त्यांनी जे एक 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 मार्गी जे कंपाऊंड चालू ठेवलंय ते त्यांनी थांबवणं खूप गरजेचं आहे. आणि अशा ह्या चाललेल्या म्हणजे गावाच्या जमिनी लाटण्याचं जे काम चालू आहे ते थांबलं पाहिजे आणि ह्यासाठी आम्ही सर्वजण इथे निषेध व्यक्त करतो.
2 दिवसापूर्वी जे प्रकाश आवाडे यांनी जे वक्तव्य केलं ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे नगर यांना जे झोपडपट्टी म्हणून उद्देशलेलं आहे त्याच्या विरोधात आज तारदाळ बंदची हाक दिली होती. त्याला सर्व ग्रामस्थांनी सहकार्य देऊन व पाठिंबा देऊन सहकार्य केल्याबद्दल ग्रामस्थांचा मी आभार मानतो. त्याचबरोबर उद्यापासून प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने ते गायरान बचाव म्हणून बेमुदत उपोषण सुरू होणार आहे. त्यासाठी मी पाठिंब्याची आशा व्यक्त करतोय आणि इथं थांबतो.
ग्रामपंचायत प्रशासन व ग्रामस्थांनी केलेल्या आव्हानाला गावातील व्यावसायिक यांनी दिवसभर आपले व्यवहार स्वयंस्फूर्तीने बंद ठेवले होते. सदर व्यवहार बंद ठेवण्यासाठी गावातील सर्वपक्षीय पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.